Kepler's law माहिती आहे का? तो त्याच्या पहिल्या नियमात सांगतो की प्रत्येक ग्रह हा सूर्याभोवती फिरतो आणि त्याची कक्षा इलिप्टिकल असते. हॅलो, मी प्रसाद आणि आज आहे माझा चॅलेंजचा दुसरा दिवस, जो की मला एकतीस लाख रुपये कमवायचे आहे येणाऱ्या तीनशे पासष्ट दिवसामध्ये. केपलर्सच्या मताप्रमाणे आपण त्याच्या नियमात बसतो. ग्रह म्हणजे आपण आणि सूर्य म्हणजे पैसा आणि कक्षा म्हणजे फॅमिली, म्हणजे आपलं बॅकग्राऊंड. लास्ट टाइम मी दिल्लीला गेलो होतो आणि तिथल्या एका हॉस्टेलमध्ये एक मुलगी होती. त्या मुलीसोबत बोलून समजलं की तिचा बिझनेस आहे कॉफीचा आणि ती महिन्याची एकोणपन्नास लाख रुपये रेव्हेन्यू जनरेट करत होती डी टू सी मार्केटमध्ये. आपण जिथे राहतो, आपलं बॅकग्राऊंड कसं आहे, त्याच्या अकॉर्डिंग आपले विचार करण्याची क्षमता पण बदलत राहते. मला ई कॉमर्स चालू करायचं आहे, पण मला त्यातलं अद्रक, लसूण, कांदा काहीच माहित नाही, ज्यांना मी तडका देऊ शकतो मार्केटले. सध्या मी बाजार पाहत आहे, नॉलेज गेन करत आहे त्या प्रत्येक गोष्टीचं, ज्यांना माझा ब्रँड विदर्भातच नाही तर अखंड महाराष्ट्रात ओळखला जाईल. जसा मी आणि माझ्यावाला कंटेंट खतरनाक आहे, तसा आपला ब्रँड पण खतरनाक राहायला पाहिजे ना, नाही का? तसं आज मला या वर्षीचं पहिलं प्रमोशन भेटलं आणि आजची मावाली कमाई झालेली आहे तीन हजार सहाशे साठ रुपये. तर केपलरच्या पहिल्या नियमानुसार आपल्याला समजते की ग्रह हा सूर्याभोवती फिरताना त्याचं कक्षेमधलं अंतर बदलत राहते. आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे आपण पैशामागं फिरताना आपल्या अवतीभोवतीचे लोक बदलतात. उदाहरण सांगतो म्हटलं तर पैसे कमवण्यासाठी तुम्ही पुणे किंवा मुंबईला गेले, तुमच्या प्रती लोकांचं बिहेवियर असं चेंज होतंय ना. आणि हेच तर आपल्याला keplers law मध्ये पाहायला मिळते. म्हणजे कक्षा तीच, ऑर्बिट तीच, मित्र तोच, पण वेळ बदलला, काळ बदलला. आता तुम्हाला मी बदलवतो येणाऱ्या पुढच्या तीनशे पासष्ट दिवसामध्ये. फॉलो करून टाका.